नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपण आता मी घेणार आहे जेवण करायला, तुम्ही पण या जेवायला. आणि त्याच्या अगोदर मी ह्यांना बोलवलं, तर ह्यांनी पाठीमागूनच व्हिडिओ शूट करत यायलेत आज.
आज स्वयंपाक काय केलाय?
तर तुम्ही हे बघू शकता पुढं.
कॅमेरा या इकडं समोर दाखवते स्वयंपाक काय केलाय.
चला.
स्वयंपाकामध्ये आज कांदा आणि टोमॅटोची चटणी, इथं वरण भात आणि इथं दही आहे आणि चपाती सोबत खायचंय. देऊ का जेवायला मग?
हो.
लगेच?
लगेच.
ओके.
थोडं ताक बनवलंय का नाही?
आहे ताक, बनवते थांबा.
हम्म, हम्म. भाजी तर खूपच मस्त दिसायली वा.
वरण भात सोबत देऊ का नंतर देऊ?
हम्म, हम्म.
अ?
वरण भात सोबत जमते. भात थोडा कमीच.
असं का?
डॉक्टरनं सांगितलंय.
डॉक्टरच्या भातच कमी करायला सांगितलंय.
हम्म. चपाती पण नको म्हणलंय, पण तू केलीस आज, आता काय?
सध्या एवढं खा, नंतर भात वरण देते.
कोणता डॉक्टर म्हणते चपाती खा, कोणता म्हणते भाकर खा.
कला फक्त महिलांकडेच आहे असं काही नसतंय. कला ही प्रत्येकाच्याच अंगामध्ये रुजलेली एक कला असते. तर या दादांनी खूप छान रांगोळी काढलेल्या आहेत आणि आणखीन पण बघा तुम्ही एकदम समोरासमोरच रिझल्ट, म्हणजे किती असं एकदम ऍक्टिव्ह रांगोळी काढत आहेत त्यांनी. तर त्या रांगोळी जर बघितल्या आपण समोरासमोर तर विश्वासही बसणार नाही, खरंच या दादांनी काढले असतील का म्हणून. खूप खूप कला आहे मस्त. तर आमच्याच घरासमोर इथं एक पाण्याचा काहीतरी कार्यक्रम आहे, ते वाल वगैरे स्वच्छ केलाय, त्याच्यामुळं हे दादा रांगोळी टाकत आहेत तिथं. स्वच्छ परभणी आणि सुंदर परभणी.
पोस्टर लावले तिकडल्या रांगोळी घालते वाटत.
हा घेते ना रांगोळी. नाही पण खूप म्हणजे त्यांचं नामोल करणे इतक्या सुंदर सुंदर रांगोळी काढल्यात. आणि ही बघा I love you Parbhani. आणि त्यांनी कलर कॉम्बिनेशन पण खूप छान छान केलंय हे एकदम. आणि त्यांची एवढी सुंदर कला आहे की एकदम फास्टमध्ये आणि स्पीडमध्ये टाकायला त्यांनी, तर महिला पण काढू शकणार नाहीत एवढ्या स्पीडमध्ये. एकदम सुंदर सुंदर आणि एकदम स्वच्छ केलंय आता सर्व सध्या.
त्याच्याच नंतर दोन वानर आले होते. पण हे वानर आहे ना, लेकरांना माणसांना वगैरे काही करत नाही. तर तेच त्यांचं म्हणजे काही खायला वगैरे दिलं तर ते खातेत. तर खरंच प्रत्येकालाच पोट आहे असं एक समजतंय की बाबा ह्याच्या माध्यमातून ह्या वानरांच्या, कारण हातामध्ये ते संत्री घेतलेले आहेत आणि म्हणजे त्यांना खायचे असले ना ते जवळ येऊन एक घेऊन गेले आणि एक आहे ते इकडं तिकडं फिरायले. तर किती मस्त बसलेत बिचारे, एकदम शांत. उगाच काही जण काय करते, ते शांत बसू देत नाहीत, उगाच त्यांना इकडं पळून लाव, तिकडं पळून लाव, दगड मार, काठी मार. पण तसं करण्यापेक्षा जर खरं शांत आणि गावात जे राहणारे असते तर त्यांच्याकडून आपल्याला काहीच त्रास नसतो. त्यांना दिलं खायला की किती वेळ झालं ते बिचारं तिथं खात बसले, काही त्रास देत नाही, काही नाही. मुक्या प्राण्यांवर पण जीव लावल्याच्या नंतर ते प्राणी पण आपलेसे होत असतात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट.